नमस्कार, युवा आवाज लाईव्ह. पाठिंबा दिल्यास अनेक प्रतिभावान खेळाडू तयार होतील, त्यासाठी अशा स्पर्धा वारंवार झाल्या पाहिजेत, असे विचार युवा नेते राहुल हुमने UCC cricket club 2022च्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी मांडले. पिपरटोल्याच्या संघाने प्रथम विजेतेपद पटकावले, तर खडबंदा संघाला द्वितीयपद घोषित करण्यात आले.
नमस्कार. आज दिनांक 6/12/2022. आज UCC cricket club जे धनानंद खडबंदा जलाशयाच्या मुख्य पटांगणावर आयोजित करण्यात आला होता.
बक्षीस वितरण श्री राहुल हुमने, युवा नेते व सामाजिक कार्यकर्ता यांच्या हस्ते करण्यात आले. बक्षीस वितरण प्रामुख्याने उपस्थित सोहम बावनकर, सतीश मेश्राम, Vishal Bagade, Rakesh कुंदभरे, विशाल घासले, मोसम कापसेकर, राकेश सेंद्रे, अंशु कांबळे, हर्ष कांबळे व अनेक संघाचे प्रमुख उपस्थित होते.
UCC cricket club Khalbanda यांच्या वतीने आज या टुर्नामेंटचा फायनल होता आणि आजच्या फायनलमध्ये पिपरटोला या गावची टीम प्रथम विजेती ठरली आहे आणि खडबंदा या गावची टीम द्वितीय पुरस्कार विजेती ठरली आहे.
कार्यक्रमाचे नियोजन UCC cricket संघाने केले, तर सूत्रसंचालन अनमोल भेलावे, आभार रवींद्र भुजाडे यांनी केले. बातमी संकलन सचिन बनसोड, गोंदिया जिल्हा प्रतिनिधी, युवा आवाज लाईव्ह न्यूज.
फार छान पद्धतीने या क्रिकेट टुर्नामेंटचा जो फायनल आहे हा झालेला आहे आणि दर्शकांची सुद्धा खूप गर्दी लागलेली होती हा फायनल टुर्नामेंट क्रिकेट बघण्यासाठी. यामध्ये जे विजेती टीम आहे त्यांना पारितोषिक वितरण श्री राहुल हुमने, युवा नेते व सामाजिक कार्यकर्ता यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला आणि रवींद्रजी भुजाडे, अनमोलजी भेलावे आणि समस्त UCC cricket club Khadbanda यांच्या जे.